दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण ज्यावेळेस प्रार्थना करतो त्यावेळेस आपण स्वतःसाठी प्रार्थना करतो, परंतु आपण इतरांसाठी सुद्धा प्रार्थना करतो. लक्षात घ्या की आपण प्रार्थना करीत असताना आपल्याला मंदिर आहे, आपल्याला काहीतरी जागा आहे, पण असेही काही लोक असतात की ज्यांना तळघरात लपून बसून प्रार्थना करावी लागते. काही जणांना प्रार्थना करायला जागा नाही, काही जण जंगलामध्ये जाऊन प्रार्थना करतात. मी स्वतः कधीकधी मध्यस्थीच्या प्रार्थनेमध्ये ह्या लोकांची आठवण करतो की देवा, अशा लोकांबरोबर तू राहा. बघा, आपण प्रत्येकजण एकमेकासाठी प्रार्थना करत असतो. बघा, कधीतरी आपण आजारी पडतो आणि आजारी पडल्यानंतर आपण 10 दिवसांनी समजा कधी चर्चला गेलो आणि मग चर्चचे लोक सांगत असतात की आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करीत असतो. कोणीतरी आपल्यासाठी प्रार्थना करत आहे, ही जी भावना आहे हीच खूप सुख देणारी आहे. आणि बघा, आपल्याकडे पौल ज्यावेळेस त्याच्या रोमकरांस पत्राच्या 8व्या अध्यायामध्ये बघा का म्हणतो की पवित्र आत्मा आपल्याला प्रार्थना कशी करायची ते शिकवतो. कधीकधी आपल्याला ते समजत नाही, परंतु पवित्र आत्मा आपल्याला ते प्रार्थना करायला शिकवतो, आपल्याला आतून तो प्रेरणा देतो. आणि दुसरी गोष्ट तो पुढे हे सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा देवाच्या उजवीकडे बसून आपल्यासाठी मध्यस्थी करत आहे. आपल्यासाठी मध्यस्थी करत आहे याचा अर्थ आपल्या प्रार्थना तो देवाकडे घेऊन जात आहे. देवाकडे आपल्या प्रार्थना प्रत्येकाच्या नावाने जात आहेत. किती मोठी गोष्ट आहे बघा. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की आपण निराश झालेलो आहोत, आपण गोंधळलेलो आहोत, काय करायचं आपल्याला समजत नाही. परंतु लक्षात ठेवा की आपल्यासाठी कोणी ना कोणीतरी प्रार्थना करीत आहे. आपण कधीही एकटे नाही. आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट ही आहे की पवित्र आत्मा आणि स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी देवाजवळ प्रार्थना करीत आहे. आपण ज्यावेळेस सुस्थितीत आहोत, आपण चांगले आहोत, अशा वेळेस इतरांसाठी सुद्धा प्रार्थना करीत राहा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र याचा 8वा अध्याय 26वं वचन, Romans chapter 8 and verse 26. तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे हे आपल्याला ठाऊक नाही, पण आत्मा स्वतः अनिर्वाच्य कन्याने मध्यस्थी करतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.